पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम सद्गुरु समर्थ त्र्यंबकानंद महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. अध्यास आज हे नवीन चिंतन सुरू होत आहे. अगोदर आपण नरतनु, मग आयुष्य आणि प्रारब्ध हे तीन चिंतनं पाहिले. नरतनु, त्यानंतर आयुष्य पाहत असताना आयुष्यातले काही मुद्दे लवकर समजुतीला येतील असे नव्हते, पण समजून गेले. त्याच्यापेक्षा गूढ प्रारब्ध या विषयावरचं किंवा या चिंतनातले जे काही मांडण्या होत्या आणि जे अनेक प्रकारचे प्रक्रिया मांडल्या होत्या त्यासुद्धा समजून येणं जड होतं, पण तोही विषय झाला. आता अध्यास म्हणजे काय झालं की नरतनूपेक्षा आयुष्य थोडंसं समजून यायला, त्याच्यापेक्षा प्रारब्ध थोडंसं समजून यायला जड जायचं. आणि अध्यासाचं तसंच आहे. अध्यास हा विषय सांगत असताना अध्यास या शब्दाचा अर्थ भ्रम किंवा एका पदार्थाच्या ठिकाणी दुसरा पदार्थ भासणे. शिंपीवर रजताचा अध्यास, स्थाणूवर पुरुषाचा अध्यास, स्थाणू म्हणजे झाडाचं खोड, दोरीवर सर्पाचा अध्यास ही अध्यासाची वेदांत ग्रंथात नेहमी येणारी उदाहरणे आहेत. अध्यासात संसर्गाध्यास आणि अन्योन्याध्यास असे दोन प्रकार असून कारणाध्यास असेही प्रकार आहेत. आता हे मुख्यतः समजून घेण्याची गोष्टी आहेत. संसर्गाध्यास म्हणजे काय, तर एका शेजारी एक आल्यानंतर त्या दोघांच्या संसर्गातून होत असलेला अध्यास. अन्योन्याध्यास म्हणजे अन्याचा अन्याच्या ठिकाणी, एकाचा दुसऱ्याच्या ठिकाणी आणि दुसऱ्याचा त्याच्या ठिकाणी होणारा अध्यास हा अन्योन्याध्यास.
आपणाला एखाद्याने भ्रमिष्ठ आहात असे म्हटले तर राग येणे शक्य आहे व तसे म्हणणाऱ्याचा आपण खरपूस समाचार घेतल्याशिवाय राहणार नाही. आणि आपण खात्रीपूर्वक असा निश्चय करतो की महिना किती रुपये मिळवतो, सर्व प्रपंच अकलेने चालवितो, सर्वांच्या गरजा जाणून त्या त्यावेळी त्या त्या जिन्सांची खरेदी करून भागवितो, पुढील भविष्य जाणून स्थावर जंगम इस्टेट खरेदी करून बुद्धिमत्ता प्रकट करतो, मुलाबाळांच्या मौंजी लग्न वगैरे सर्व करून प्रपंचात कोणतेही न्यून पडू देत नाही. आप्तमित्र याचा योग्य समाचार घेऊन त्यांच्याकडून सर्व प्रकारचे सहाय्य सहानुभूती मिळवतो. या व्यावहारिक गोष्टी प्रमाणेच यथाशक्ती दान धर्म स्नान संध्यादी नैमित्तिक आणि नित्यकर्मही पार पाडतो. इतकेच व्यवस्थित करून आम्हाला एखाद्याने भ्रमरूप ठरविले तर आम्ही त्याला दोष देऊ व त्याच्याशी पुन्हा भाष्यही करणार नाही. एकंदरीत ह्या संपूर्ण परिच्छेदामध्ये काय पाहिलं तर तुम्हाला भ्रम झाला आहे, तुम्ही भ्रमिष्ठ आहात असं म्हणलं तर राग येतो. का तर आम्ही व्यवस्थित व्यवहार करतो, आमचा घर प्रपंच व्यवस्थित चालवतो, घरातलं काय आहे काय नाही ते सगळं बघतो. म्हणजे भ्रम पावलेला मनुष्य इतका चांगला व्यवहार करू शकतो का? तो व्यवहार करतोय त्या अर्थी त्याच्याजवळ भ्रम कसा असेल? त्याला भ्रमरूप हे का म्हटलं गेलं? म्हणजे त्याला तुला भ्रम झाला आहे, तू भ्रमिष्ठ आहे असं म्हणणं किती वाईट वाटतं. एखाद्या पुस्तकात आम्हाला भ्रम झालेला आहे असे लिहिलेले आढळले तर आधी ते पुस्तक रागारागाने फेकून देऊ. अर्थात काय आहे की भ्रम हा शब्द ऐकायलाही नको वाटतो. पुस्तकात सुद्धा तुम्हाला भ्रम झालाय असं म्हणल्यावर ते पुस्तकसुद्धा नको हातात घ्यायला असं होतं. या उलट वेदांत ग्रंथातून किंवा कीर्तन प्रवचनातून आम्हाला भ्रमित म्हटले गेले तर ही भाषा सामान्य आहे, व्यक्तिवाचक नाही म्हणून गप्प बसतो. किंवा एखाद्याचे आडनाव राऊत असून त्याने वाघ मारला तर त्याचे मित्र त्याला वाघमारे नावाने संबोधतात. पुढे इतर लोकही त्याच नावाने वापर करतात व तो मुकाट्याने त्यांना ओ देतो. तसेच आपल्यालाच खरे भ्रम झालेले असून आपले यथार्थ भ्रमित लक्षण आहे व त्यास अनुसरून म्हणजे तुम्ही जे आम्हाला ठरविता ते खरोखरच आहे असे मानतो. एकंदरीत काय आहे की कीर्तन प्रवचनातून मनुष्याला भ्रम झाला आहे असं म्हटलं तर ते म्हणतो शेजारच्याला म्हणले असतील कदाचित, आपल्याला नाही, म्हणजे व्यक्तिवाचक नाही, ते सामुदायिक आहे आणि आपण त्यात असणारच हे कशावरून? असं जरी असलं तरी आपल्या ठिकाणी जे काय आहे की काही टोपण नावं निर्माण होतात, काही प्रकारे काही कार्य झालं तर ते होतं. मग हे सगळं आपल्यावर जे काही निर्माण झालं ते आपलं मूळचं नाव नाही. आता जसं उदाहरण दिलं की आडनाव राऊत, पण त्यांनी वाघ मारला म्हणून लोक त्याला वाघमारे म्हणू लागले. आता ते त्याला सगळं तेच आडनावच झालं. पण आपण हे नाही असं जे काही त्याच्या ठिकाणी आहे ते त्यांनी कबूल केलं आणि तो त्याप्रमाणे आता काय करतो की ओ देतो. म्हणजे हे जसं आहे तसं जी गोष्ट आपल्याला झाली आणि तो भ्रम आहे, तो भ्रम आपण कबूल करत असतो. असा प्रकारच्या गोष्टी नेहमी चालत असल्या तरी त्या सत्सद्विवेक बुद्धीला पटून व्हाव्यात. भ्रम तरी कसा कोणाला झाला तरी आम्ही शहाणे असे आम्हाला वाटते. शिंपी, रजत, रज्जू, सर्प याचा दृष्टांत कोणत्या दृष्टांताशी जमतो याचा विचार करणे आवश्यक आहे. आता त्यानंतर ज्या विषयाला आपल्याला पाहायचं आहे तो विषय म्हणजे भ्रम हा कोणाला झाला आहे आणि आम्ही शहाणे आहेत का आम्ही त्या भ्रमामध्ये आहोत आणि काय आहे. जसं शिंपी रजत, रज्जू सर्प या जोड्या लावून आपल्याला दृष्टांत दिले जातात. मग ते दृष्टांत आणि आता आपल्या ठिकाणी भ्रम झालेला आहे हे ह्या दोन्हीच्या कुठं गोष्टी जमतात, ही उदाहरणं कशी आपल्या ठिकाणी लागू पडतात किंवा ह्या उदाहरणाला धरून काय समजून द्यायचं आहे याचा विचार आपल्याला करायचा आहे. एखाद्या वेळी आपण चार चौघ बोलत बसलो असता असेही बोलतो की नाशवंत गोष्टीसाठी आपण धावपळ करतो, हा आपला भ्रम आहे.
मग आपला भ्रम आपल्यालाच कसा कळतो? भ्रमही झाला आपल्यालाच व कळालाही आपल्यालाच. मग भ्रम आहे हे कळाल्यावर तरी आपण पूर्ण निर्भ्रम का भ्रमातच राहतो का भ्रमालाच भ्रम कळून घेतो? आता जसं कित्येक वेळेला काही फसगत झाली किंवा आपला काही भ्रम झाला तर आपल्यालाच कळतो आपल्याला भ्रम झाला आहे, आणि मग तरीसुद्धा आपण त्या भ्रमातच राहतो का भ्रम काढून टाकतो? जसं समोरून दिसलेला मनुष्य अरे हे आपले पाहुणे आहेत असं समजला, जवळ आल्यावर त्यांना राम राम म्हटला आणि मग नीट निहाळून पाहिल्यावर ते दुसराच कोणीतरी होता. हा नाही का भ्रम? म्हणजे त्याला आपलाच पाहुणा आहे असं वाटून परत अजून त्याला हे नाही असं वाटलं म्हणजे भ्रमही झाला आणि भ्रम त्यांनी काढूनही टाकला, भ्रम त्याला कळाला सुद्धा. म्हणजे आता कळाल्यानंतर तो या संपूर्ण भ्रमातून निर्भ्रम होतो का आणि त्याच्या भ्रमालाच तो भ्रम झाला आहे? यासाठी या विषयावर चर्चा केली तर अनाठाई होणार नाही व आयुष्याचा निष्कारण व्ययही नव्हे. आता त्याच्याकरता या संपूर्ण विषयाची चर्चा जर झाली तर त्याच्यामध्ये आपला काहीतरी फायदा होईल. हे अनाठाई चर्चा झाली असं होणार नाही. मग त्याच्याकरता काय करावं लागेल? ही चर्चा निष्कारण झाली असं वाटत नाही. ईशसृष्टी पदार्थाने ज्ञान कसे होते ते पाहू. वेदांत एक गोष्ट नेहमी आग्रहाने सांगतो की कोणत्याही पदार्थाला चैतन्य हे अधिष्ठान आहे, त्याशिवाय पदार्थाला आहेपणा किंवा अस्तित्व येणार नाही. चैतन्य म्हटले की त्यावर मायेचे त्रिगुणात्मक आवरण आहे. ब्रह्मरूपाच्या सच्चिदानंद या तीन पदापैकी सत्पदावर मायेला आवरण घालता येत नाही. <clears throat> आता त्याच्यावर विचार सुरू झाला. ईशसृष्टी म्हणजे ईश्वरानं निर्माण केलेली सृष्टी. तिच्या ठिकाणी कोणत्या प्रकारचा काय आहे की आपल्याजवळ जे काय पाहायचं आहे त्याच्यात कसं होतं तर पहा, कोणत्याही पदार्थाला मग ईशसृष्टी असो किंवा नंतर सांगायची ती जीवसृष्टी असो, त्याला चैतन्य हे अधिष्ठान आहे. त्याशिवाय कोणत्याही पदार्थाला अस्तित्व नाही.
मग चैतन्य म्हटलं की त्यावर पुन्हा माया आली आणि माया ही त्रिगुणात्मिक आहे. पण मायेनं सच्चिदानंद पदावर जरी आवरण घातलं तरी सत्पदावर त्याला आवरण घालता येत नाही. कारण सत्पदावर जर आवरण घातलं तर मायेचं अस्तित्व राहणार नाही. माया त्यातला सत्पणा आपल्याला घेते. बाकीची दोन पदे आवृत्त होतात. दुसरे आवरण म्हणजे अंधकाराचे असते. ज्यावेळी पदार्थ अंधारात असतो तेव्हा अंतःकरण वृत्ती फक्त अंधार पाहते व चिदाभास अंधाराचे प्रकाशन करतो. सूर्याला अंधाराचे प्रकाशन करता येत नाही. आता एकंदरीत अगोदरचं असं पाहायचं आहे की आवरण जरी घातलं तरी त्याच्यामध्ये जे काही चित आणि आनंद ह्या दोन पदावरच ती माया आवरण घालू शकते. आणि दुसरं आवरण म्हणजे कोणतं आहे तर अंधकाराचं. आता अंधकारात ज्यावेळेस असतो त्यावेळेस आपल्याला त्याच्यात अंतःकरण वृत्ती अंधार पाहत असते आणि चिदाभास हा अंधकाराचं प्रकाशन करतो. कारण हा अंधार आहे असं कोणी सांगितलं? चिदाभासाने. अंधकार कोणाला दिसला? अंतःकरण वृत्तीला. सूर्याला अंधाराचे प्रकाशन करता येत नाही, कारण सूर्य अंधाराचं प्रकाशन कसं करेल? सूर्य जिथं जाईल तिथं प्रकाशच, तिथं अंधारच राहत नाही. पण चिदाभास तोही करून दाखवतो. म्हणजे सूर्य अंधाराचं प्रकाशन करत नाही, पण चिदाभास मात्र अंधकाराचं प्रकाशन करतो. ही लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट आहे. आता पदार्थ प्रकाशात आहे तेव्हा अंतःकरण वृत्ती पदार्थापर्यंत जाते, कारण अंधाराचे आवरण सूर्यप्रकाशाने दूर केलेले आहे. याच्यात आता काय पाहायचं ह्या उदाहरणात की सूर्यप्रकाश आहे, त्यामुळं सगळीकडे प्रकाशच आहे. आता अंधाराचं आवरण नाही, त्यामुळं त्या ठिकाणी जे काही असेल तो पदार्थ आपल्याला सहज आपली दृष्टी तिथपर्यंत जाते. ही वृत्ती त्या पदार्थाकार होते. आता जेव्हा आपल्याला तिथं जायचं आहे तेव्हा ती वृत्ती त्या पदार्थाकार होते आणि मग मात्र आपल्याला तो पदार्थ कळाला आहे असं वाटतं. <clears throat> यात वृत्तीव्याप्ती असे म्हणतात. आता त्याच्यासाठी त्याला काय वृत्तीव्याप्ती म्हणायचं, कारण इथं आता एकट्या वृत्तीलाच जाऊन ते सगळं कळालं का सूर्यानं ते वस्तू प्रकाशित केलेली होती. मग वृत्तीला कळाल्यामुळं वृत्तीच्या ठिकाणी ती वृत्ती त्या वस्तूला व्यापते, म्हणून वृत्तीव्याप्ती.
एवढ्यावरच हा काहीतरी पदार्थ आहे, एवढे हे इदं आहे, इतकेच ज्ञान होते. मग चिदाभास त्या वृत्तीबरोबर गेलेला असतो, तो त्या पदार्थाकार होतो. आता पहिल्यांदा काय झालं, वृत्तीने हे काय आहे पाहिलं, पण नीट कळालं नाही तर हे काय आहे असं वृत्तीला वाटतं. आणि चिदाभास म्हणजे ज्ञान तिथपर्यंत गेलं की हे काय आहे ते ज्ञान सांगतं. म्हणजे एकटी वृत्ती जाऊन जमत नाही, तिच्याबरोबर चिदाभासही जावा लागतो. तेव्हा हा पदार्थ अमुक आहे हे विशेष ज्ञान होते. त्यात प्रथम प्रकाशनाने अंधकाराचे आवरण दूर केले, नंतर अंतःकरण वृत्तीने अज्ञानावरण दूर केले, तेव्हा पदार्थाचे सामान्य इदम रूपाने ज्ञान झाले. आता पहिल्यांदा काय आहे की सूर्यप्रकाशानं त्या वृत्तीवरचं अंधाराचं आवरण काढलं. दुसऱ्यांदा काय केलं तर तिथपर्यंत आपली वृत्ती जाऊन पोचल्यामुळं आपल्या ठिकाणी हे काहीतरी आहे म्हणजे अज्ञानाचं आवरण दूर झालं. आणि मग मात्र हे काहीतरी आहे पण हे नेमकं काय आहे हे समजून घ्यायला पदार्थाकार आभास पदार्थाकार होऊन पदार्थाचे विशेष ज्ञान करून दिले. मग त्याच्यानंतर चिदाभास म्हणजेच आभास तिथपर्यंत जाऊन हे काय आहे याचं ज्ञान करून दिलं. आता पहिल्यांदा आपण पाहिलं वृत्तीव्याप्ती, आणि चिदाभासाचं ज्ञान तिथपर्यंत गेलं म्हणजे त्याला म्हणायचं फलव्याप्ती. एक वृत्तीव्याप्ती आणि दुसरी फलव्याप्ती. वृत्तीव्याप्ती झाली तरी वस्तू नीट कळत नाही, सामान्य ज्ञान होतं हे काहीतरी आहे. पण चिदाभास म्हणजे ज्ञान तिथपर्यंत जाऊन पोचलं की हे काय आहे हे समजून दिलं जातं म्हणून फलव्याप्ती. तेव्हा कुठलाही बाहेरचा पदार्थ पाहायचा असेल तर ह्या दोन्ही गोष्टीची गरज आहे, एक वृत्तीव्याप्ती आणि दुसरी फलव्याप्ती. वृत्तीव्याप्ती विशेष ज्ञान करून देते. या घटनेवरून ब्रह्मचैतन्य आश्रित माया आहे व तिचे आवरण असते असे ठरविले आहे. आता एक झालं की ब्रह्मचैतन्य हे सगळ्याचं आश्रितच आहे, म्हणजे जे जे काही सगळी जे काही असतील ते म्हणजेच माया ब्रह्मचैतन्याच्या आश्रित आहे आणि तिचे आवरण आहे. अर्थात हे काय आहे हे कळालं असतं तर तिथं मायेचं आवरणच नव्हतं की मग सगळी वस्तू झाली असती. पण हे कळत नाही म्हणजे अज्ञानाचं आवरण आहे, अर्थात माया आहे.
ही सृष्टी पदार्थावर भ्रम कसा होतो ते पाहू. संधी प्रकाशाची वेळ आहे, दोरी पडलेली आहे. भर प्रकाशात दोरी असली तरी वरील रीतीप्रमाणे दोरीचे ज्ञान झाले असते. निबिड अंधार असता तर वृत्ती दोरीपर्यंत गेली नसती. मंद प्रकाश आहे, वृत्ती दोरीपर्यंत गेली, पण प्रकाशाने अंधाराचे आवरण पूर्णपणे दूर केलेले नाही. त्यामुळे अज्ञान आवरण दूर करण्यास प्रकाशाचे साह्य नाही. आता पहिल्यांदा याच्यामध्ये असं पाहिलं की आपण चाललो तेव्हा संधी प्रकाशाची वेळ होते. संधी प्रकाश म्हणजे काय? पूर्ण अंधार नाही आणि पूर्ण प्रकाश नाही, काहीतरी आहे असं थोडं थोडं कळतंय, काही थोडा दिसतंय अशी वेळ. आणि त्याच्यात दोरी पडलेली दिसली. आता पूर्ण अंधार असता तर दोरी दिसलीच नसती, आणि चांगला प्रकाश असता तर ही दोरीच आहे हेही कळालं असतं. वृत्ती दोरीपर्यंत गेली, पण प्रकाशाने अंधाराचे आवरण पूर्ण दूर केलेले नाही. आता हे काय आहे असं वृत्तीचं तिथपर्यंत जाणं झालं, म्हणजे वृत्तीची तिथपर्यंत गेली. कोणती वृत्ती जाते तर दृष्टीवृत्ती तिथपर्यंत पोचली, पण पूर्ण प्रकाश नाही ना, त्याच्यामुळं अंधाराचं आवरण जे होतं ते पूर्णप्रमाणे दूर केलेलं नाही. निवळही अंधार नव्हता, मग नुसता अंधार असता तर वृत्तीने सांगितलं असतं अंधार आहे, पण थोडं थोडं दिसतंय, याचाच अर्थ सगळा अंधार नाहीसा नाही, पण प्रकाश तिथपर्यंत होता तो अंधुक होता, मंद होता. त्यामुळे अज्ञान आवरण दूर करण्यास प्रकाशाचे साह्य नाही. आता अज्ञानाचं म्हणजे इथं काही आहे हे कळत नाही, हे अज्ञान आवरणच आहे, आणि तेवढं दूर व्हायला दुसरं काही सहाय्यक नव्हतं ना, हातात काही उजेडाचं काही साधन नाही. पदार्थाचे अधिष्ठान ब्रह्मचैतन्य आहे, ते त्रिगुणात्मक मायेने आवृत्त आहे. त्यातील तमोगुण क्षोभ पाहून दोरीचा आकार सोडून सर्पाकार दाखवितो. आता तिथं दोरी काय ही सुद्धा ब्रह्मचैतन्याच्या आश्रितच आहे, पण माया त्याच्यावर आवरित असल्यामुळं मायेच्या ठिकाणी त्रिगुण आहेत, आणि तीन गुणातले जे काही तमोगुण आहे तो तमोगुण आपल्याला इथं दुसरं काहीतरी आहे असा भासवून देतो.
मग काय भासून देतो तर दोरीचा आकार सोडून सर्पाचा आकार दाखवतो. एक दोरीच पडली, पण तमगुणानं तिथं काय केलं, क्षोभ पावल्यामुळं दोरी म्हणजे सापासारखी वाकडी तिकडी, मग हा साप आहे की काय असं तमगुणानं आमच्या ठिकाणी ज्ञान करून दिलं. म्हणजे वृत्तीने इदम रूपाने सामान्य ज्ञान करून दिले, पण अज्ञानावरण पूर्ण दूर केले नाही, त्यामुळे आभासाला तसेच व्यापावे लागले. आता इथं काय आहे की वृत्तीनं इथं काहीतरी हे कळवलं, पण तिथलं सामान्य ज्ञान झालं, पूर्ण ज्ञान झालं नाही, विशेष ज्ञान झालं नाही, कारण अंधार होता. कसा अंधार होता तर मंद अंधार होता, त्यामुळं अज्ञानाचं आवरण काही दूर झालं नाही आणि आभास मात्र तिथं जाऊन व्यापलं. तर अज्ञान आवरणातलं म्हणजेच तमगुणानं इथं काय आहे तर सर्प आहे असं त्याला ज्ञान करून दिलं. आभास विशेष ज्ञान करून देतो, म्हणजे सत्वगुणाचे कार्य आहे. दोरीतील चैतन्याश्रित मायेचे तमगुण कार्य सर्प व आभासातील सत्वगुण कार्य सर्पज्ञान. आता पहा, दोन गोष्टी गुणानं तिथं आणल्या. एक, दोरीतील चैतन्याश्रित मायेनं तमगुणानं तिथं कोणतं कार्य केलं तर सर्प आहे असं दाखवलं, आणि आभासातील सत्वगुणानं इथं कार्य काय केलं तर सर्प आहे याचं ज्ञान करून दिलं. एकानं सर्पाचा भास करून दिला आणि दुसऱ्यानं सर्पाचं ज्ञान करून दिलं. हे दोन गुण मायेच्या अंगातले ते आम्हाला असं बदल करून देतात. अशा रीतीने दोरीवर सर्प भासण्याचा प्रकार होतो. आता हा सर्प खरा म्हणावा तर कंदील आणल्यावर पूर्व पद्धतीने दोरीचे ज्ञान होते व सर्प बाधित होतो, म्हणजे मिथ्या ठरतो. आता तिथंच हे सगळं आम्हाला कळालं होतं, पण तेवढ्यात प्रकाशासाठी कंदील आणला किंवा बॅटरी घेतली तर काय झालं, दोरीचं ज्ञान झालं आणि त्यामुळं जे सर्पज्ञान झालं होतं ते बाधित झालं किंवा मिथ्या ठरलं. कारण तिथून सर्प कुठे गेलेला नाही, पण सर्प नाही आपल्याला उगीचच भास झाला, ह्याला हे आहे मिथ्या ज्ञान. म्हणून सर्प सत्य नाही व प्रत्यक्ष दिसत होता म्हणून वंद्यापुत्राप्रमाणे पूर्ण असत नाही. सत ही नाही व असत ही नाही, सदासद विलक्षण नवा नवाच पदार्थ सर्प झाला.
आता एकंदरीत तिथं काय आहे, प्रत्यक्ष काहीच नव्हतं, सर्प नव्हताच, पण हे सगळं भासलं. मग भासलं म्हणजे होता का नाही, तर आता होता पण नाही, म्हणजे सत्य नाही, म्हणजे सत नाही. आणि दिसला का नाही त्याच्या आधी, दिसला म्हणजे असत नाही. जे नाही म्हणल्यावर सतही नाही, आणि मग अगोदर दिसला होता म्हणून असत नाही. तर हे दोन मायेचे लक्षण आहेत, सतासत. हे सतासत विलक्षणता हे मायेच्या ठिकाणी असल्यामुळं हा आहे आणि नाही असा इथं झाला. याला अनिर्वचनीय पदार्थ म्हणतात, यालाच भ्रम म्हणतात. म्हणजे कोणत्याच प्रकाराने निश्चित नसल्यामुळं अनिर्वचनीय झालं आणि मग ह्याचंच नाव भ्रम. भ्रम कसा होतो आता पाहिलं. भ्रम करण्याकरता कोणाकोणाची मदत होते? एक मायेतील तमगुण, तो त्यावर आवरण घालून आपल्याला इथं काय आहे तत्सम अशा तऱ्हेचा भास करून देतो आणि त्याचंच ज्ञान सत्वगुण करून घेतं. अशा तऱ्हेनं मनुष्याच्या ठिकाणी जे काही समोर असल तिथं दुसराच पदार्थ दिसतो आणि त्याला भ्रम असं म्हटलं जातं. मग हा जो भ्रम आहे तो भ्रम सगळ्याच्याच ठिकाणी असा निर्माण होतो. आता त्या भ्रमाला समजा दोरीवर सर्प भासला आणि मग त्यांनी पुन्हा प्रकाशाचं काहीतरी साधन आणलं, कंदील आणलं किंवा बॅटरी आणली आणि मग त्याला दोरी कळाली. आता ही दोरी इथं सर्प नव्हताच हे पूर्ण ज्ञान झालं, म्हणजे हे सर्प भासला होता हे मिथ्या, हे त्याची त्याला कळून आलं. मग कधीच पुन्हा होणार नाही का? म्हणले जेव्हा जेव्हा असा अंधकार असेल, म्हणजे पूर्ण अंधार पूर्ण प्रकाश हे दोन्ही नाही आणि मंद प्रकाश आहे, अशा वेळेस तुम्हाला पुन्हा दोरी भासली तर पुन्हाही तो होऊ शकतो. याचा अर्थ एकदा भ्रम निघाला म्हणजे परत कधीच होणार नाही असं नाही, तो परत अजून अशाच तऱ्हेची पूर्ण अंधाराचं आवरण निघालेलं नाही, अज्ञानाचं आवरण निघालेलं नाही, अशा वेळेस असाच पुन्हा आपल्याला भ्रम होऊ शकतो. आणि हे भ्रमाची आपल्या ठिकाणी असलेली काय आहे मालिका कायम राहते. शिंपीला तर मंद प्रकाशापेक्षा प्रखर प्रकाशाची प्रकाशच उपयोगी पडतो. आता हे दोरीचं मंद प्रकाशात तर शिंपल्यावर चकचकीत ऊन पडलं तर तो चमकतोय आणि मग चमकलं म्हणजे हे शिंपला नाही, हे तर रूप आहे असा आपल्याला भास होतो.
भ्रमाला मनुष्य केवळ अडाणीच पाहिजे असे नाही. चांगला व्यवहार करणारा, ठीकठाक प्रपंच करणारा, विचारी असूनही भ्रम होऊ शकतो. म्हणजे अडाणी माणसालाच भ्रम होतो असं नाही. कसलाही असू द्या, चांगला प्रपंच करणारा असो, विचारी असो, चांगल्या अभ्यासू असो, काही जरी असलं तरी भ्रम होणं हे आहेच आणि भ्रम होतच असतो. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, सद्गुरु समर्थ त्र्यंबकानंद महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त.